आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी ज्याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, महानगरपालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. नव्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका होतील, ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका घेतल्या जातील असं सुप्रीम कोर्टाकडून सांगितलं गेलंय. सुप्रीम कोर्टाकडून पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालंय. सुप्रीम कोर्टानं या संदर्भातील दोन याचिका सुद्धा फेटाळल्या. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानलेत.
या निकालाचे दोन अन्वयार्थ आहेत. पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीस मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे, म्हणजे तीनचा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की आता दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतरा प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं.
मलाच नव्हे तर आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांना, भगिनींना मोठा दिलासा आहे. सुप्रीम कोर्टाचे आम्ही लाख लाख आभार मानतो की त्यांनी जे आहे आम्हाला आमचा न्याय परत मिळवून दिला. जो सत्तावीस टक्के जे आम्हाला अनेक चाळीस पन्नास वर्ष लढल्यानंतर त्र्याण्णव साली इथे इम्प्लिमेंटेशन सुरू झालं मंडल आयोगाचं. ह्या दोन चार वर्षापूर्वी हे अडथळे निर्माण झाले ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात, ते अडथळे सन्मान्य सुप्रीम कोर्टाने आता पूर्णपणे दूर केलेले आहे.
माझ्या मते जास्त लक्ष देण्याची याच्यात गरज नाहीये, कारण दोन हजार एकवीस पासून हे प्रकरण प्रलंबित होतं. ते प्रकरण अजून सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि तूर्तास सहा मेला सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत, लवकरात लवकर निवडणुका घ्या, सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासहित घ्या आणि वॉर्ड गट गण रचना ही नवीन जरी करायची असली तर ती लवकर करा आणि त्याचे पूर्ण अधिकार राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला आहेत. तेच आज सुप्रीम कोर्टाने ह्या दोन्ही याचिकांमध्ये पण परत स्पष्ट केलेलं आहे.
मैं सुप्रीम कोर्ट का आभार मानता हूं. और उसमें महत्वपूर्ण क्या है कि जो ओबीसी समाज है अठारह पकड़ जातियां है, ये ओबीसी समाज को सत्ताईस परसेंट आरक्षण ये सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है। ये इसके लिए बहुत आनंद का दिन है। सुप्रीम कोर्ट ने न्याय की जो न्याय चाहिए था वो दिया है। एस सी एस टी को जैसा आरक्षण ये संविधान से मिला हुआ है वो तो कायम ही है, लेकिन ओबीसी समाज का सत्ताईस टक्के आरक्षण सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है। इसके लिए मैं महाराष्ट्र की जनता की ओर से सुप्रीम कोर्ट का आभार व्यक्त करता हूँ।
एक म्हणजे ओबीसी आरक्षणाचा मी स्वागत करतो की ओबीसी अनेक वर्षापासून ह्या लढ्यामध्ये आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका न होण्याचं एक प्रमुख कारण ओबीसींना त्यांचा हक्क डावलला जातोय अशी भावना तयार झालेली. आज त्या दृष्टीनं निकाल दिलेला आहे. ओबीसींचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात आता आरक्षण व्हावं अशी त्यांची मागणी आहे, जी रास्त आहे आणि त्यासाठी मला खात्री आहे की काय जो निकाल लागलाय त्यातही ओबीसींना त्यांचं अधिकाराचं प्रोटेक्शन होईल.
आज माननीय न्यायालयानं ओबीसी रिझर्वेशनला ऑब्जेक्शन घेणाऱ्या याचिका निकालात काढल्या. सत्तावीस टक्के आरक्षणाची याचिका ही ऑब्जेक्शनही निकालात काढलं. त्याचबरोबर प्रभाग रचनेसंदर्भातली याचिकाही निकालात काढली. मी एक ओबीसी आंदोलक म्हणून या महाराष्ट्रातल्या तमाम O B C, V J N T, S B C प्रवर्गाच्या वतीनं माननीय न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत करतो.
या देशातील ओबीसी समाजाला जो एक दिलासा दिलेला आहे, न्याय दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वोच्च न्यायालयाचे सर्व ओबीसी समाजाकडून आभार मानतो की यापूर्वी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असा निर्णय दिलेला होता. तोच निर्णय आज सरकारने जो प्रभाग पुनर्रचना केलेली आहे त्याच पुनर्रचनेनुसार ओबीसी समाजाचे सत्तावीस टक्के आरक्षण देऊन निवडणुका घ्याव्यात याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे.
तर आगामी निवडणुकांचं वेळापत्रक पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचनेचे वेळापत्रक समोर आले. प्रभाग रचनेबाबत सरकारकडून परिपत्रक जारी केलं गेलंय. प्रभाग रचनेसाठी चार महिन्यांचा कालावधी लागणार आहे. ऑक्टोबर महिन्यात अंतिम प्रभाग रचना ठरली जाणार आहे. मुंबई महानगरपालिकेची प्रभाग रचना ऑक्टोबर नंतर ठरेल.
ड वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना ही तेरा ऑक्टोबरला ठरेल. ड वर्ग महापालिकांची ही प्रभाग रचना असेल. नगर विकास विभागाकडून निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सादर केला जाणार आहे. सहा ते अकरा ऑगस्ट दरम्यान प्रस्ताव सादर केला जाईल. निवडणूक आयोगाकडून प्रभाग रचनेला मान्यता मिळाल्यानंतर अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत प्रसिद्ध केलं जाईल. त्यावर हरकती आणि सूचना या मागवल्या जातील. एकोणतीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान हरकतींवर सुनावणी घेतली जाईल. बावीस सप्टेंबरपर्यंत शिफारशी विचारात घेऊन प्रभाग रचना ठरवली जाईल. निवडणूक आयोगाकडून प्रभाग रचनेला मान्यता मिळाल्याची अधिसूचना ही काढली जाईल. या प्रक्रियेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातील. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणते अडथळे आले होते जे आता दूर झाले ते पाहूयात. कोरोना संसर्ग, ओबीसी आरक्षण या मुद्द्यावरून निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या होणार आहेत. दोन हजार वीस पासून प्रत्यक्षात निवडणुकाच झाल्या नाहीयेत. सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भात निर्णय दिलाय. महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकांबद्दलचा संभ्रम दूर झालाय. कोणत्याही अडथळ्याविना निवडणुका होणार आहेत. नव्यानं होणाऱ्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका घेतल्या जातील. प्रभाग रचनेवरून सुरू असलेला संभ्रम हा मिटणार आहे. महायुती सरकारनं प्रभाग रचनेबाबत निर्णय घेतलाय. महाविकास आघाडीनं निर्णयात फेरबदल केलेले आहेत. शिंदेंच्या नेतृत्वातील सरकारनं परत निर्णय बदलला. प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका कोर्टामध्ये प्रलंबित होत्या. प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका या कोर्टानं फेटाळल्या. ऑक्टोबर महिन्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे.